नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठी मध्ये आपलं स्वागत जलजीवन मिशन योजने अंतर्गत भारत सरकारनं ग्रामीण भागातील कुटुंबांना नळ कनेक्शन द्वारे वाड्या वस्त्यांवर पुरेसे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी जलजीवन योजना कार्यान्वित करण्यासाठी जिल्ह्यातील गावोगावांमध्ये काम सुरू असून अहमदनगर जिल्ह्याच्या शिवगाव तालुक्यातील थाटे येथील जलजीवन योजने अंतर्गत होत असलेल्या कामांमध्ये ठेकेदार मात्र निष्क्रियता दाखवून बोगसपणे काम करीत असल्याची लिखित तक्रार येथील सरपंच शीतल परमेश्वर केदार यांनी कार्यकारी अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अहमदनगर यांना करून सुरू असलेल्या पाण्याच्या टाकीच्या कामात माती मिश्रित वाळू वापरून टाकीचे काम केले जात असल्यानं निकृष्टपणे होत असून संबंधित ठेकेदारही उडवडवीची उत्तरं देत असल्याचं वरिष्ठांकडे याबाबत तक्रार केली आहे कामाची उच्चस्तरीय व पाहणी करून संबंधित ठेकेदारांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे मी शीतल परमेश्वरकर वाडगाव या गावचे सरपंच आमच्या गावामध्ये जे पा पाण्याच्या टाकीचं चा काम झालेलं आहे ते निकृष्ट दर्जाचं असून त्याच्यासाठी मा वाळू मा, माती मिश्रित वाळू वापरलेले आहे त्यामुळे हे बांधकाम म्हणजे ज्या क कंपनीकडे दिलं होतं ते बिना बक्षीस पत्रावर दिलेलं आहे तर ते काम चालू असू चालले हे झालेलं अर्धवट सोडून दिलेलं आहे चार महिने झालं तर त्याच्यासाठी आम्हाला हे काम म्हणजे पुन्हा दुसऱ्यांदा नवीन चालू करावं याच्यासाठी मागणी यांची मी थाटेगावचा उपसरपंच रावसाहेब सातपुते आमच्या गावच्या सरपंच शित्तल परमेश्वर केदार यांनी जलजीवन योजनेकडं तक्रार केलेली आहे आमची जलजीवन योजनेची टाकी हिचं बांधकाम जे झालेलं आहे ते एकदम निस निकृष्ट वाळूमध्ये माती मिश्रण वाळूमध्ये बांधकाम झालेलं आहे आणि त्याच्यात लोखंडसुद्धा कमी प्रमाणात वापरलेलं आहे ती टाकी कधीही जमीनदोस्त होऊ शकते याच्यासाठी आम्ही जलजीवन योजनेकडे तक्रार केलेली आहे त्याची अधिकाऱ्यांनी त्याची नोंद घ्यावी आणि ही टाकी परत म्हणजे हे करून दुरुस्त दुसऱ्या जागेत म्हणा किंवा ह्या जागेत पण दुसऱ्या चांगल्या वाळूने आणि व्यवस्थित लोखंड वापरून करावी अशी विनंती केलेली आहे शासनाकडे यावेळी सरपंच शीतल केदार उपसरपंच दादासाहेब सातपुते पप्पू केदार निवृत्ती जायभाईर रामदास केदार गणेश केदार अंबादास केदार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी इसाक शेख डी एन ए मराठी शेवगाव